पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, नगद नारायण महाराज की जय. पाऊस पडला, पेरणी झाली की अवघ्या महाराष्ट्राला वेध लागतात ते आषाढी एकादशीचे. आषाढी एकादशी म्हणजे वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा असा आध्यात्मिक सोहळा. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणीक न करी तीर्थव्रत म्हणणारे तुकाराम महाराज. पंढरीची वारी जयाची एकुळी, त्याची पायधुळी लागो मज सांगणारे नामदेव महाराज. आज आषाढ शुद्ध प्रतिपदेला महात्मा नगदनारायण महाराज यांची दिंडी प्रस्थान पंढरपूरच्या दिशेनं झालं आणि जन्म मृत्यूची एरझार थांबवणारी वारी टाळ मृदंगाच्या नादात आणि खांद्यावर भगव्या ध्वजा फडकवत पंढरीच्या वाटेला लागलेले आणि विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुरलेली भक्तमंडळी. श्री क्षेत्र नारायणगडचे महंत मठाधिपती शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वात आणि तुकाराम महाराज संस्थानचे महंत संभाजी महाराज व संत महंत मंडळी आणि नगद नारायण महाराजांच्या भक्तांचा मेळा आज पंढरपूरच्या वाटेला लागला. आज या दिंडीचा पहिला मुक्काम 6 तारखेला बेलुरा या गावी असेल. 7 तारखेला संध्याकाळी पाटोदा या गावी दिंडी मुक्कामी असेल. 8 तारखेला पाचेगाव, ईट, गणेगाव, बावची, लहुगाव, कुर्डुवाडी, मोडलिंब आणि शेवटी पंढरपूरला 15 तारखेला दिंडी पोहोचेल आणि पंढरपूरच्या विठ्ठलाच्या पायी दर्शन घेण्याकरिता सर्व मंडळींची आतुरता संपेल.